माझे वडील प्रकाश बापूजी काळे, राहणार पुसद, हे एक सामान्य शेतकरी असून त्यांचे ब्रेन ट्यूमरचे ऑपरेशन झाले आहे आणि गेली 10 वर्ष झालेत ते आजारी आहेत. आणि मी एक शेतकरी कन्या म्हणून त्यांच्या वतीने त्यांचा वखार मंडळात असलेला माल काल नाफेड केंद्रामध्ये शेवटची खरेदी असल्याकारणाने मी योग्य वेळेत गेले असता आणि त्यांचे कागदपत्र घेऊन गेले असता मला तेथील पुरवठा अधिकारी जे आहेत महेश गिरी यांनी तिथे ताटकळत ठेवलं व माझा माल मला दिला नाही. त्या अनुषंगाने माझा कालचा पूर्ण वेळ तिथं निघून गेला आणि मी रात्री 12 वाजेपर्यंत जवळपास त्यांची वाट बघत होते, तरी त्यांनी मला तो माझा माल काढून नाही दिला आणि याच्यामध्ये आमचा पूर्ण वेळ गेला आणि आमचं पूर्ण नुकसान झालेलं आहे. तर यवतमाळ जिल्हा हा आधीच शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्हा म्हणून महाराष्ट्रात ओळख असून माझ्यासोबत झालेला कालचा प्रकार हा फार निंदनीय व हीन होता. वखार अधीक्षक महेश गिरी व कर्मचारी सतीश जाधव यांनी जे मला आश्वासन दिली होती की आज दिनांक 7 फेब्रुवारी 2025 रोजी माझी खरेदी होईल, त्या अनुषंगाने माझं झालेल्या नुकसानीचा मोबदला देण्यात यावा आणि त्यांच्यावर योग्य ती कठोर कारवाई करण्यात यावी. तरी पण मी कलेक्टर साहेबांकडे तक्रार घेऊन आले आहे आणि तिथे मी तक्रार दिली आहे. तर जिल्हाधिकारी सरांना मी एवढीच विनंती करते की यात माझा योग्य न्याय व्हावा आणि माझ्या वडिलांची नुकसान भरपाई करण्यात यावी. धन्यवाद.